नमस्कार. मराठ्यांच्या इतिहासाचा उलगडा करत असताना आपण आज आलो आहे बेलापूरच्या किल्ल्यावरती. त्या बेलापूरचा थोडक्यात इतिहास जर आपण बघितला तर हा किल्ला बांधलाय मुळात पोर्तुगीजांनी. इथे महत्वाची बाब म्हणजे पोर्तुगीज हे परप्रांतीय आहेत. ते पोर्तुगालमधून इथे आले आणि आपल्या या भूमीवरती त्यांनी स्वतःचा किल्ला बांधला संरक्षणासाठी. पुढच्या काळामध्ये हा किल्ला कधी मराठ्यांच्या हातामध्ये गेला, कधी इंग्रजांच्या हातामध्ये गेला. आणि आज जे आपण वास्तव बघतोय या बुरुजामध्ये एक भगवान शंकराचं मंदिर आहे छोटंसं. ते मंदिर जर बघितलं की ते विच्छिन्न अवस्थेत आहे, ते बघून आपल्या काळजामध्ये चर्र होतं. तर हे खूप विचित्र चित्र आहे. आणि हे सांगत असताना आत्ता सध्याच्या घडीला हा किल्ला आपल्या पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे, परंतु त्या समकालामध्ये ज्यावेळी ह्या परकीय आक्रमकांनी या भारतवर्षावरती आक्रमण केलं त्यावेळीची काय परिस्थिती होती कविभूषणाच्या वाणीतनं ऐकायला आपल्याला खूप छान वाटतं. तर कविभूषण सांगतो की जर छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर काय परिस्थिती असते. कविभूषण असं म्हणतो, वेद राखे विदित पुराण राखे घर में, वेद राखे उदित पुराण प्रसिद्ध राख्यो, देव राखे देवल स्वधर्म राख्यो घर में, देव राखे देवल स्वधर्म राख्यो घर में. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या घरामध्ये ह्या देवळांचं अस्तित्व टिकवण्याचं काम केलेलं आहे. हिंदुओं की चोटी राखी रोटी राखी है सिपाहिन की, कांधे में जनेऊ राखे माला राखे घर में, मीडी राखे मुगल मरोरी राखे पातशाह, बेरी पीसी राखे वरदान राखे घर में, हिंदुओं की चोटी रोटी राखी है सिपाहिन की, हिंदुओं की चोटी रोटी राखी है सिपाहिन. अशा पद्धतीने हिंदुआंच्या डोक्यावरती चोटी राखायचं काम केलेले आहे. आपल्या गळ्यामध्ये जनेऊ जो असतो तो राखायचं काम छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. आणि कविभूषण असं म्हणतो, देव राखे देवल स्वधर्म राखे घर में. हे जे मंदिर आहे ह्याचं इथे अस्तित्व टिकून राहण्याचं एकमेव कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आपलं अस्तित्व आहे, हे इथं मला सांगावं असं वाटतं. जय श्रीराम.